शॉर्टकट मार्गाने पैसे कमवण्यासाठी सध्या लोक वेगवेगळ्या मार्गांचा वापर करताना दिसत आहेत. कुणी रमी खेळून करोडपती होण्याचं स्वप्न पाहत आहे, तर कुणी ड्रीम 11 वर टीम लावून. काहींना तर शेअर मार्केट, क्रिप्टोकरन्सी सारख्या व्यवसायातून पैसे कमवण्याची लत लागली आहे. कोणतेही काम न करता पैसे मिळवण्याच्या या वृत्तीने अनेकांना बेकायदेशीर धंद्याकडे वळवलंय. मुंबईच्या काही तरुणांनीही अशाच प्रकारे शॉर्टकट मार्गाने पैसे कमवण्यासाठी थेट फेक कॉल सेंटर चालवत असल्याची एक घटना उघडकीस आली आहे. Nashik च्या Igatpuri तालुक्यातील एका रिसॉर्टमध्ये हे तरुण अमेझॉन सपोर्ट सर्व्हिसेस नावाचं फेक कॉल सेंटर चालवत होते, ज्यामधून त्यांनी अनेकांना कोट्यवधींचा गंडा घातलाय. पण 8 ऑगस्टच्या रात्री सीबीआयने अचानक या कॉल सेंटरवर धाड टाकली आणि त्यांची ही सगळी तोतयागिरी उघडकीस आली आहे. यावेळी पोलिसांनी त्या ठिकाणाहून कोट्यवधींची रक्कम आणि काही सामान जप्त केलं असून 5 जणांना ताब्यात घेतलंय. या घटनेनं नाशिकमध्ये एकच खळबळ उडाली आहे. पण नेमकं हे प्रकरण काय आहे? या कॉल सेंटरमधून कशा प्रकारे लूट केली जात होती? सीबीआयला याचा क्लू कुठून लागला? पाहणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. तर सुरुवातीला नेमकं हे प्रकरण काय आहे हे थोडक्यात समजून घेऊया. मुंबईत राहणाऱ्या विशाल यादव, शेबाज, दुर्गेश आणि अभयराज उर्फ राजा या चौघांनी मिळून फेक कॉल सेंटर सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी त्यांनी जागेची शोधाशोध केली. त्यांना सुरक्षित आणि विश्वासातल्या व्यक्तीची जागा हवी होती, ज्या ठिकाणाहून त्यांना त्यांचा अवैध धंदा चालवता येईल. तशी जागा त्यांना Nashik च्या Igatpuri तालुक्यात मिळाली. या तालुक्यातील रेन फॉरेस्ट रिसॉर्टमध्ये हे रिसॉर्ट भाड्याने घेऊन त्यांनी अमेझॉन सपोर्ट सर्व्हिसेस नावाचं कॉल सेंटर सुरू केलं आणि वेगवेगळ्या मार्गाने लोकांना जाळ्यात ओढायला सुरुवात केली. या कामासाठी त्यांनी एक मोठी टीम बनवली होती, ज्यामध्ये वेगवेगळ्या स्तरावरील 62 कर्मचाऱ्यांची भरती करण्यात आली होती. या 62 जणांची साधारण 3 गटात विभागणी केली गेली होती. पहिला गट हा फिशिंग कॉलिंग करून लोकांना जाळ्यात ओढायचा. फिशिंग कॉलिंग म्हणजे फसवे कॉल, ज्यामध्ये कॉल करणारी व्यक्ती स्वतःला बँक, सरकारी संस्था, कंपनी किंवा एखाद्या संस्थेचा प्रतिनिधी सांगून समोरच्याची व्यक्तिगत माहिती किंवा पैसे उकळण्याचा प्रयत्न करत असते. या कॉल सेंटरमधील कॉल करणारे ऑपरेटर स्वतःला अमेझॉन सपोर्ट सर्व्हिसेस मधून बोलत असल्याचं सांगून लोकांना गिफ्ट कार्डचं आमिष दाखवत होती. काही कॉलर्सना लॅपटॉप, मोबाईल मध्ये व्हायरस घुसला असल्याचंही सांगितलं जात होतं. हा व्हायरस काढून देण्याच्या नावाखाली त्यांच्याकडून 200 ते 2000 डॉलर्सची मागणी केली जात होती. तर काहींना बिटकॉइनमध्ये दुप्पट कमाई करण्याचे वेगवेगळे फंडे सांगितले जात होते. कॉलिंग करून झाल्यावर दुसऱ्या टीमचं काम होतं व्हेरीफाय करायचं. पहिल्या टीमकडून ज्या व्यक्तींना फोन केले जात होते त्यातील जाळ्यात अडकलेल्यांना व्हेरीफाय करायचं आणि त्यांना वेगवेगळ्या आणि आकर्षक स्कीम सांगून त्यांच्याकडून पैसे उकळण्यासाठी सापळा रचण्याचं काम या व्हेरीफाय टीमकडून केलं जात होतं. त्यासाठी ते वेगवेगळ्या लोकांच्या ऍड तयार करून त्यामध्ये कॉल सेंटरच्या मदतीने त्या व्यक्तीला कसा फायदा झाला हे दाखवून लोकांना भुरळ घालत होते. बिटकॉइनमध्ये झालेल्या कमाईचे पोस्टर तयार करून ते कॉलर्सला शेअर करायचे. त्यामुळे अनेक लोक त्याच्या जाळ्यात अडकत होते.
तिसरी टीम क्लोजर टीम म्हणून काम पाहत होती. गुंतवणुकीपासून ते पैसे काढून घेण्यापर्यंतचा भाग या टीमकडे होता. असा 3 टप्प्यातून लोकांना शॉर्टकट मार्गाने पैसे कमवण्याची भुरळ घालून हे लोक त्यांची फसवणूक करत होते. यामध्ये विशेष करून परदेशी नागरिकांना टार्गेट केलं जात होतं. यामध्ये US आणि कॅनेडियन लोकांचा समावेश होता. सीबीआयच्या प्राथमिक माहितीनुसार या कॉल सेंटरमधून दर महिन्याला लोकांची 5 कोटींची फसवणूक केली जात होती. विशाल यादव आणि त्याचा सोबती कुशल गोपनीय पद्धतीने हा सगळा अवैध धंदा गेल्या काही वर्षांपासून चालवत होते. पण काही दिवसांपूर्वी दिल्लीच्या सीबीआय पथकाला विशालच्या या धंद्याचा सुगावा लागला होता. 27 जुलैला त्यांनी पुण्यातील एका बोगस कॉल सेंटरचा पर्दाफाश केला होता. तेथूनच त्यांना इगतपुरीच्या या कॉल सेंटरचा क्ल्यू मिळाला होता. पण ठोस पुराव्याअभावी आणि पक्का सोर्स न मिळाल्यामुळे त्यांना त्यांचं काम 8-10 दिवस पुढे ढकलावं लागलं. आणि शेवटी शुक्रवारी 8 ऑगस्टला रात्री त्यांनी मुंबईच्या पथकाला सोबत घेऊन रेन फॉरेस्ट रिसॉर्टवर धाड टाकली. त्यावेळी त्यांना या रिसॉर्टमध्ये 1.25 कोटीच्या रोकडसह 62 कर्मचारी काम करताना रंगेहात सापडले. याशिवाय 44 लॅपटॉप, 71 मोबाईल, 2000 कॅनेडियन डॉलर आणि 1 कोटीच्या 7 लक्झरी गाड्या सीबीआयच्या हाती लागल्या. मागील 5 महिन्यातील सीबीआयची राज्यातील ही तिसरी कारवाई आहे, ज्यामध्ये कोट्यावधींचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सध्या विशाल यादव, शेबाज, दुर्गेश आणि अभयराज उर्फ राजा आणि समीर उर्फ कालिया या 5 जणांसह काही बँक अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या 5 जणांना ताब्यात घेण्यात आलंय. सीबीआयच्या या कारवाईमुळे एका मोठ्या सायबर फ्रॉड टोळीचा पर्दाफाश झाला असला तरी टोळीचे पाळेमुळं आणखी खोल असल्याची शक्यता आहे. सध्या सीबीआय कडून त्याचा शोध सुरू आहे. अमेरिकेतील काही व्यक्तींचाही या फ्रॉडमध्ये सहभाग असल्याचं सांगितलं जात आहे. सीबीआयने त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनीच अमेरिकेतील लोकांची व्यक्तिगत माहिती इगतपुरीच्या कॉल सेंटरला दिली असल्याचं समोर आलंय. सध्या या लोकांचीही चौकशी केली जात आहे. पण या घटनेमुळे नाशिक पोलिसांवर संशय व्यक्त केला जातोय. शहरातील एका रिसॉर्टमध्ये एवढ्या मोठ्या अवैध धंदा चालू होता आणि त्याची पोलिसांना कोणतीच कल्पना नसावी, हे जरा संशयास्पद असून कदाचित पोलिसांचाही या कॉल सेंटरमध्ये काही रोल असावा अशी एका दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात सीबीआयच्या चौकशीत कोणते कोणते मुद्दे समोर येतील हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. बाकी तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? पोलिसांचा या प्रकरणाशी काही संबंध असेल का, की उगाच पोलीस प्रशासनावर बोट ठेवलं जातंय? हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.